तर राम राम मित्रांनो, हा आमचा पहिला व्हिडिओ आहे आजचा, म्हणजे यूट्यूब चॅनलवरचा हा पहिला व्हिडिओ आहे. तर आम्ही आता चाललेलो आहे सुप्रियाला दवाखान्यात घेऊन. बघा, समोर बसलेली आहे अन्वी, तिच्या मागं आर्या आणि मागं बसलेली आहे सुप्रिया. तर जाऊ आता दवाखान्यात. दवाखान्यात गेल्या तर बघा मित्रांनो, वातावरण किती चांगलं आहे बघा, ही पाऊस पडल्यामुळे. आणि टाटा कर, टाटा करा. आम्ही गावाला चाललोय म्हणून. कुठं चाललंय बाळा? आणि तिकडे जाऊन इंजेक्शन देते ती. ये इकडे. तो चिवला इंजेक्शन दिलंय, दिलंय का ना तुला इंजेक्शन? अन्वीला इकडे यायला सांग, नाही तर तिला देते ती. ये इकडे लवकर ये. तो ते इंजेक्शन देते ते. ये इकडे ना. हम्म?
मला चॉकलेट.
संपले ती चॉकलेट नाही त्यांच्या इथं. काय का सगळ्या गोळ्या जायत हो.
ना, मला पाहिजे पाहिजे.
गुलाबाची कळी तोडून आणतो.
फुल तुरलं काय तू? कुठलं?
तू काय त्या झालं जीव तोडू नको, खवळते. ए खवळते ते घे मागाय.
तर मित्रांनो, आता दवाखान्यातनं चाललेलो आहे घरी आणि अन्वी झोपलेलं आहे मागे तिच्या. सायकल खेळते ती बाहेर. आर्याला बसाय नाही, त्यामुळं आपा बसवून देते.
सगळं उलट सुलटच केलंय, थोरलं मागं लावलंय आणि बारकं पुढं.
आर्याला पुढे बसवाय पाहिजे ना अन्वीला माग. हा,
बघ.
तिला इथे सायकल चालू आहे.
नको, मी चालवते म्हणते. आधी ती बसली होती.
काय झालंय?
बजायचं.
हा चल बसवत. आग तू माग बस की, आपल्या चिवला पुढे बसू द्या इथं. तुझी दुसरी सायकल आणू का? थांब थांब, बसवते इकडे चल. थांब, धरलाय जाम.
अगं तू माग बस की, तू माग बस आणि चिवला पुढे बस. हा ट्रॅक्टर आलाय वय. असं करतो आपली JCB चालवती. हा चालवती का? हा ट्रॅक्टर चालवती काय? आणि तू काय चालवती? होय का, तू काय चालवती? ती बघा मित्रांनो, आपली मशीन तिथं लावलेली आहे. आज काही काम नव्हतं त्यामुळं लावली आहे. उद्याला आहे आपल्याला काम आता. खेप भर आहे माती. आणि उद्याला तुम्ही मशीन चालवायचे हो, JCB आपली. काय
नको माझी चालू.
चालवती का तू?
नको माझी चालवते की मी नाही.
नाही चालवत आहे तू?
मटण पाहिजे.
हे जाबर दे जातीला मटण.
शिजलं नाही, कच्चं आहे.
असू दे, रसा तर दे.
नाही तर कायच नाही. आता तर नुसतं झालंय.
बाळा कापड कशाला आणलंय?
गाडी पुसायला.
गाडी पुसा आणलंय काय? मला गाडी पुसायला लागले बाळा. पुसा पुसा.
दोघी पुसा गाडी आणि एक फडक आण तिथं जाणं आपलं.
हं.
नाही, मी पुसत नाही. मी याच्यावर बसणार.
तर मित्रांनो आता आम्ही बाजारला चाललेलो आहे, कारण आमच्या इथला बाजार शुक्रवारचा असतो. आणि मी एकटाच चाललो होतो, पण आता चिव महाग लागली, बाजारला यायचंय बाजारला यायचंय म्हणून तिला पण घेऊन चाललेलो. थोडं बघ. काय खायला आणलं का बाजारात? खायला काय काय आणलं सांग बरं बाजारात?
त्याचे नाव काय?
पॅटीस आणलाय.
पेटी.
काय आहे बाळा?
त्याचे खाल्ले.
पॅटीस आणलाय. तू खाती का? खा मग.